नमस्कार.
नमस्कार. हां,
अ, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव ज्ञानेश्वर माऊली सर मला म्हणतात, माऊली सर काळे. हां,
अ, तुम्ही काय करता?
मी काही नाही, समाजसेवा करतो, शेती करत असतो, आता बाकी काही नाही करत.
हं. तर मला एक सांगा की आंबेगाव तालुक्यामध्ये आत्ता सध्याच्या घडीला कसं वातावरण आहे? अनेक सभा पार पडलेल्या आहे, तर नेमकी वातावरण काय आता?
हां, आंबेगाव तालुक्यामधील वातावरण जे आहे, माननीय दिलीपराव वळसे पाटील, अतिशय उत्तम वातावरण आहे. जे काही विरोधक आहेत ते केवळ दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. उत्तम अशा प्रकारचं वातावरण आहे.
आमदार होतील का ते?
नक्की आमदार होतील, कारण लोकांना आता कळून चुकलेलं आहे, जल है तो कल है. भविष्य भविष्याच्या पाण्याची जी चिंता आहे ती भविष्याच्या पाण्याची चिंता आत्ताच्या पिढीला आपल्या मुलाबाळांसाठी करायची, म्हणून नक्कीच दिलीपराव वळसे पाटील यांना मोठ्या प्रमाणावरती लोक भरघोस अशा प्रकारचं मतदान करणार आहे.
नुकत्याच अ, दोन तीन मोठ्या सभा हे पार पडलेल्या आहे, तर अ, याचं काय वा वातावरण यांनी वातावरण बदलू शकतं, परिवर्तन होऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
हा, या सभांनी परिवर्तन होणार आहे. श्रोते आणि प्रत्यक्ष मतदार मतदार यामध्ये फरक आहे. प्रत्यक्ष जे मतदान करणारे जे आहेत की ज्यांना फायदा झालेला आहे, मग तो पाण्याच्या स्वरूपात असेल, रस्त्यांच्या स्वरूपात असेल, हा मतदार ते वीस तारखेला बाहेर पडणार आहे. त्याचप्रमाणे लाडक्या बहीण योजनेच्या ज्या बहिणी आहेत ह्याही वीस तारखेला बाहेर पडणार आहेत. प्रत्यक्षात लाडक्या बहिणी, त्याचप्रमाणे असणारा माझा शेतकरी वर्ग की ज्याचे वीज बिल लाख लाख रुपये वीज बिल होतं, अशी वीज बिलं माफ झालेली आहेत. आणि असे जे शेतकरी आहेत हे शेतकरी प्रत्यक्ष त्या दिवशी मतदान करून साहेबांना मोठ्या प्रमाणावरती मतदान करणार आहेत.
आणि काय वाटतं दोन हजार चोवीसचा आमदार कोण होईल, तुम्हाला काय वाटतं?
दोन हजार चोवीसचे आमदार दिलीपराव वळसे पाटीलच होणार आहे. ही टर्म निश्चितच त्यांची उत्तम आहे आणि इथून मागे केलेल्या कामाची ही पोच पावती आहे आत्ताची ही, म्हणजे अजूनही
पस्तीस वर्ष ते आमदार म्हणून राहिलेले, त्यांचं त्यांनी केलेल्या कामापैकी तुम्हाला सांगता येईल का काय काय केलंय त्यांनी?
त्यांनी केलेल्या कामापैकी दूरदृष्टीची कामं जी आहेत, रस्ते, दळणवळणाच्या दृष्टीने रस्ते आणि भविष्याच्या दृष्टीने जर माणसाचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल पाण्याची गरज, त्याचप्रमाणे शिक्षणाची गरज, या भविष्याची दूरगामी ज्या गोष्टी आहेत, दूर पाहिल्या जाणाऱ्या, या दूर पाहिल्या जाणाऱ्या गोष्टी त्यांनी ओळखल्या. म्हणूनच तालुक्यामध्ये रस्ते, पाणी, इंजिनिअरिंग कॉलेज, त्याचप्रमाणे मोठ भव्य अशी सभागृहे अशा प्र आणि साखर कारखाना, खरा शेतकऱ्यांचा जो आधार आहे, शेतकऱ्यांना जे चार रुपये येतात ते साखर कारखान्याच्या माध्यमातून येतात. या सर्व माध्यमातून त्यांनी तालुक्याचा विकास केलेला आहे.
लोकां अ, लोकांचा कौल कोणाकडे?
लोकांचा कौल, मतदारांचा जो कौल आहे, हा मतदारांचा कौल निश्चितच दिलीपराव वळसे पाटील यांच्याकडे आहे.
हं.
कारण शक्ती एवढी एकवटलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष, त्याचप्रमाणे शिंदे साहेबांचे शिवसेना, R Republican Party of India असे सर्व समाजातील असणारे हे जे पक्ष आहेत, यातील सर्व तळागाळातील कार्यकर्ते आणि नेते हे दिलीप पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत, म्हणून निश्चितच त्यांचा विजय होणार आहे.
धन्यवाद.